तालुक्यातील काही अंतरावरील दसवेल फाट्याजवळ अमळनेरकडून सिंदखेडाकडे येणाऱ्या MH 20 BL 0923 बसला सिंदखेडहून येणाऱ्या बोलेरो MH 14 FS 4796ने ओव्हरटेक करण्याच्या नादात जोरदार धडक दिली. अपघात इतका भयानक होता की बस चालक कैलास पांडुरंग सोनवणे यांनी बसला काबूत ठेवून सुमारे 50 ते 60 फूट दरीत प्रसंगावधान साधत जाता जाता रोखले. त्यात सुमारे 30 ते 40 प्रवाशांचे प्राण वाचले. म्हणून चालक कैलास सोनवणे हा खऱ्या अर्थानं प्रवाशांचा देवदूत ठरल्याचं प्रवाशी व मदतीला धावून येणाऱ्या नागरिकांनी सांगितलंय. बसमधील चालक सह बेटावद येथून बसलेले नागो देवचंद माळी वयवर्ष 78 यांना किरकोळ दुखापत झाली. त्यांना सिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात पत्रकार चंद्रकांत माळी व यादवराव सावंत यांच्या मदतीनं दाखल करून प्राथमिक उपचार करत सोडून दिले. उर्वरित सर्व प्रवासी सुखरूप असल्यामुळे निश्चेचा श्वास सोडलाय, तर चालकांचं विशेष आभार मानले. बोलेरो वाहन चालकाची चुकी असल्यामुळे घटनास्थळी पंचनामा करून पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. दिवसेंदिवस बसच्या अपघातात वाढ होताना दिसत आहे, म्हणून प्रवाशांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. अनेक डेपोच्या बसेस जीर्ण झालेल्या आहेत. प्रवाशाच्या हिताच्या दृष्टीनं परिवहन मंडळानं त्वरित लक्ष घालून जीर्ण बसेस बदलून नव्या बसेसची मागणी प्रवासी करू लागले. याकडे शासनानं देखील लक्ष घालावं अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक करू लागलेत. काहीही असो, या अपघातात चालक कैलास सोनवणे प्रवाशांचा देवदूत ठरलाय म्हणून सर्वत्र कौतुक होतोय.
अमळनेरवरून शिंदखेडा येथे येत असताना बोलेरावाला एकदम सुसाट वेगाने आला आणि STला ओव्हरटेक करून माझ्या गाडीत घुसला. व माझी गाडी खड्ड्यात उतरता उतरता वाचली आणि 30-40 प्रवाशांचा जीव आज वाचवला बुवा मी. धन्यवाद.
सिंदखेडा यादवराव सावंत प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.